स्मार्ट मीटरच्या विरोधात रयत सेनेचे आंदोलन. चाळीसगाव येथे रयत सेनेने वीज वितरण कंपनीने ग्राहकांकडे स्मार्ट मीटर बसवणे त्वरित थांबवावे अशी मागणी केली आहे. ग्राहकांवर जुने मीटर व्यवस्थित असतानाही जबरदस्तीने हे नवीन मीटर बसवले जात आहेत, ज्यामुळे वीज बिलात मोठी वाढ होत आहे. यामुळे ग्राहकांना दरमहा एक हजार ते तीन हजार रुपयांचा अतिरिक्त भार सहन करावा लागत आहे, असे रयत सेनेचे म्हणणे आहे. प्रमुख मागण्या आणि इशाऱ्याची ठळक वैशिष्ट्ये. जबरदस्तीने मीटर बसवण्यावर आक्षेप. रयत सेनेने म्हटले आहे की जुने मीटर चांगले असतानाही स्मार्ट मीटर बसवले जात आहेत. पूर्वी बसवलेल्या रेडिओ फ्रिक्वेन्सी मीटरनंतर अवघ्या दोन वर्षांत पुन्हा नवीन मीटर बसवणे म्हणजे ग्राहकांवर आर्थिक भार टाकण्याचा प्रयत्न आहे. वीज बिलातील वाढ. स्मार्ट मीटर अधिक वेगाने फिरतात आणि जास्त युनिट्स दाखवतात, ज्यामुळे गरीब आणि सामान्य ग्राहकांना अवास्तव वीज बिलांचा सामना करावा लागतो, असा आरोप रयत सेनेने केला आहे. प्रमुख मागण्या. केवळ खराब झालेले जुने मीटर बदलूनच नवीन मीटर बसवावेत. चांगल्या स्थितीतील जुन्या मीटरच्या जागी जबरदस्तीने स्मार्ट मीटर बसवणे तात्काळ थांबवावे. आंदोलनाचा इशारा. जर या मागण्या पूर्ण झाल्या नाहीत तर हिरापूर रोड येथील वीज वितरण कंपनीच्या कार्यालयावर तीव्र आंदोलन करण्यात येईल, असा इशारा देण्यात आला आहे. यामुळे कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाल्यास त्याला कंपनीचे कार्यकारी अभियंता जबाबदार असतील, असेही निवेदनात म्हटले आहे. हे निवेदन एक सप्टेंबर दोन हजार सव्वीस रोजी सहाय्यक अभियंता कांदे यांना देण्यात आले असून त्याच्या प्रती आमदार, प्रांताधिकारी, उपविभागीय पोलीस अधिकारी आणि तहसीलदार यांना पाठवण्यात आल्या आहेत. निवेदनावर रयत सेनेचे संस्थापक अध्यक्ष गणेश पवार यांच्यासह अनेक पदाधिकाऱ्यांच्या स्वाक्षऱ्या आहेत.